Brought to you by Tecno Spark twenty series smartphones.
दोन हजार चौदा ते दोन हजार सतरा आणि त्या काळामध्ये जेव्हा नोटबंदी आणि जीएसटी आली त्यावेळेस मी स्वतः नरेंद्र मोदींचा आमोरसामोर विरोध केला. इथले खासदार आता तेही होते, आता जे आहेत ते वाले, ते आता व्हेंटिलेटरवर आहे, केव्हा काढतील व्हेंटिलेटर मला माहिती नाही, पण ते निवडणुकीतच काढतील, पण तेही होते त्या ठिकाणी.
नाही, अत्यंत चुकीचं विधान आहे. या विधानाचं कोणी समर्थन करू शकत नाही. राजकारण हे राजकारणाच्या जागी असावं, पण आपल्या ज्येष्ठ वडीलधारी व्यक्तींबद्दल जे आपल्या बापाच्या वयाचे आहेत त्यांच्याबद्दल जर असं विधान केलं असेल तर नक्कीच ते दुर्दैव आहे. त्यांनी त्याबद्दल अकोलेकरांची तर माफी मागितलीच पाहिजे, पण अशा विधानाचा मी तीव्र शब्दात निषेध व्यक्त करतो.